हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आज आहे सोमवार, आज आहे आमचं सोळा सोमवारचं उद्यापन. तर नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगते की खूप मोठं नाही आहे, घरच्या घरीच आहे, बट ठीक आहे. त्यासाठी पण तयारी लागणार आहे, म्हणजे एक दहा बारा माणसांचं स्वयंपाक आणि बाकी सगळं. आता वाजलेत एक, तर माझं घरातलं सगळं क्लिनिंग वगैरे झालं, रेग्युलरचं काम असतं ते झालं. मम्मी तिकडं बाहेर बसल्यात फोनवरती बोलत आणि परीचं शंभूचं चालली आहे मस्ती. तर आता मी लागते आधी स्वयंपाकाला. तर मेनू तर आता काय तुम्ही नंतरच बघा की काय करते ते, आणि अजिबात बॅड कमेंट करू नका. मेनू म्हटलं की माझं मलाच हसायला येतं. मशरूम तर आज पण मी विचार केलेला मशरूमचा, पण आज पण मला कुठं भेटलेलं नाही आहे. तर मग फायनली आता मेनू तुम्हाला तेव्हाच कळेल <laughs> जेव्हा होईल रेडी. चोरून आले पण आणि जेवायला बसले, तिकडं पूजेचा <laughs> वेळ झाली आणि ह्यांना लागली घाई भूक, कारण ह्यांनी आज टिफिन नेलेला तो परत घरी आणलाय, खाल्लाच नव्हता म्हणून घरी येऊन जेवतायत. तर आता इकडे काकांची पूजा झाली मांडून. तर फायनली इथं पूजा चालू झाली आणि आम्ही दोघं पण बसलेलो पूजेला. तर मस्त अशी पूजा झाली, म्हणजे जवळपास एक दीड तास तरी चालली होती आणि व्यवस्थित जिथल्या तिथं केलं. खरं तर होम करायचा असतो सोळा सोमवारच्याला, पण उद्यापनाला, पण ह्या आधी पण माझं उद्यापन झालेलं आणि त्यावेळेला मी ह्याच घरात होम केलेला. तर म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, होम वगैरे नाही तसे आपल्याला कुठे सोळा जोड्याचं जेवायला घालायचे, एकच जोडी घालायची होती. थोडंसं शॉर्टकट पद्धतीनंच केलं, कारण मी आता तिसरं वर्ष आहे, तर प्रत्येकच वर्षी मोठं उद्यापन करायचं मला नाही वाटत की पाहिजेच गरज म्हणून. मग फायनली आरती झाली आणि तुम्हाला माहितीच आहे की गावावरून फक्त मम्मी आलेल्या म्हणजे सासूबाई, आणि मग इथं मम्मी पप्पा जवळ होते, पण ते नेमकं साडेतीन शक्तिपीठाच्या ट्रिपला गेलेले, तर ते दोघं पण नव्हते त्यावेळेला तिथं. आणि मग ब्राह्मणांना काय दक्षिणा वगैरे आणि पोशाख वगैरे असं दिलं, कारण ब्राह्मणांना ह्या गोष्टी दान केलेल्या चांगल्या असतात. म्हणजे दक्षिणा तर ते द्या देणं गरजेचंच आहे, पण पोशाख वगैरे पण दान केलेलं चांगलं असतं. तर इथं फायनली माझी इथली पूजा झाली आणि जी रेग्युलर घरात पूजा असते की जी मी दर सोमवारी मांडली जाते, तर ती वाली पूजा मी करायला बसणार होते. तर सोळा सोमवाराचं उद्यापन हे नेहमी सतराव्या सोमवारी करायचं की सोळा सोमवार पूर्ण झाले पाहिजे.
काय काय हे तिकडं येडा आहे का तू? तसं देवाचे. हां, काय हे? काय ते ॲनिमल मधला डान्स करतोय का? अरे मी ॲनिमल पिक्चर माहीत नाही मला, काय माहीत नाही, बघितला नाही. तू त्यातलं गाण्यांवर डान्स करतोय. पडू दे, जाऊ दे. पॅन्ट आली खाली, चालली डान्स करायला.
तर बघा हे शंभूचं इकडं चाललेलं टाइमपास आणि पूजा तर छान झाली, मस्त झाली. हे तीन मी चुरमाचे लाडू केलेले, जे की प्रत्येकच सोमवारी करावे लागतात. ते तीन भाग ह्याच्यासाठी की एक देवासाठी मंदिरातल्या, एक गाईसाठी आणि एक राहिलेला आपण घरातल्या देवारात परत घरात सगळ्यांना माणसांना देऊन एक स्वतः खाऊन उपवास सोडायचा, तोच जो एक लाडू. तर मी घरातलं देवाची पूजा झाली, आरती वगैरे झाली, शिवलीला अमृताचा ग्रंथ पठण केलेला आणि प्लस सोळा सोमवाराची जी कहाणी असते पोथी, तर ती वाली. तर आम्ही तिथूनच आमच्या सोसायटीतलं एक मंदिर आहे, जवळच आहे सोसायटीमधलंच महादेवाचं मंदिर, तर तिथं गेलेलो. तर खूप सुंदर असतं तिथं, खूप साऱ्या पंत्या वगैरे लागलेल्या आणि पूजा झालेली ऑलरेडी. तर आम्ही गेलो फायनली आणि पूजा करायला स्टार्ट केलं. तर खरंच खूप छान वाटतं की म्हणजे देवाचे कोणत्याही देवाच्या इथं जावा, पण तिथल्या ज्या फिलिंग्स असतात त्या बाहेर कुठंच येऊ शकत नाही. एवढ्या छान मस्त, म्हणजे ती स्पंदनेच खूप छान असतात, पॉझिटिव्हवाले स्पंदनं येतात जे की देवाच्या मंदिरात. तर आणि छान मस्त अभिषेक वगैरे केला तिथे. मी बरंचसं काही काही घेऊन गेलेले. तुपाचा दिवा लावायचा होता, म्हणजे जे ब्राह्मण आलेले घरी तर त्यांनी सांगितलेलं की मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. मला तर काही माहिती नव्हतं, मी आधी तेलाचाच लावत होते. एवढं कुठलं ज्ञान नाही असतं आपल्याला. <laughs> मग फायनली माझी पूजा सुरू झाली.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश. मम्माची पाया पडायची पद्धत कशी वाटली? भारी आहे. झोप आली ना? नाटकं कर, नाटकं करते. अरे लय नाटकं करतो, लय नाटकं करतो. हम्म?
घ्या आता हे ह्याच्यातलं वाहा बेल फुलं ते.
सगळ्यांनी व्हायचं. चला.
हा वाहा सगळ्यांनी थोडं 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 थोडं.
कुडकुड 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 कुडकुड. काय मागितलं?
सिक्रेट असतं ते, सांगायचं नसतं. तर फायनली त्यानंतर आम्ही आलो की गाईला नैवेद्य द्यायला.
नाही, तुम्ही इथंच थांबा, येऊ नका तुम्ही.
म्हटलं की मंदिरात आलो तर तसंच गाईला वगैरे नैवेद्य देऊन, म्हणजे मला उपवास सोडायला रिकामी, तर गाईला इथं नैवेद्य द्यायला आलेलो ना, अगदी जवळच आहे माझ्या घरापासून.
गाय मारल खरंच.
हल्ली गाई कुठं बघायला पण नाही भेटत <laughs> सिटीमध्ये म्हटलं तर, पण ह्यांच्याकडे मात्र आहे गाई.
चार ना ते.
म्हणून मग मी पूर्ण सोळा सोमवाराचं व्रत पूर्ण ह्यांच्याच गाईला नैवेद्य देऊन कंप्लीट झालं माझं.
अरे हाताने चार.
तर झालं काय की मोठे लाडू केलेले, भरपूर मोठे मोठे केलेले, आज शेवटचं होतं म्हणून मी मग तो लाडू असा मोठा व्यवस्थित बांधला गेला नव्हता, तो फसकत होता, निघ तुटत होता. तो तो हातावर ठेवला तेव्हा गाईकडून पण तो तुटला गेला. आणि फायनली माझं लाडू नाही मोठा होता
झालं. त्याच्यामुळं कुठला झाला शेवटचा होता ना?
तो तो तुटला ना शेवटचा फायनल. माहित नाही या ठिकाणी मी परत कधी असं प्रसाद घेऊन येईल का येईल, पण एखाद्या दुसऱ्या देवाचा पण येऊ शकते, पण सोळा सोमवारचं माहित नाही.
परत हम्म.
किंवा कधी दहा पंधरा वीस वर्षांनी तीस वर्षांनी पण बुद्धी पलटली तर परत एकदा हे व्रत चालू होईल असं वाटते. आता बघूयात काय होतंय.
हम्म.
चला तर आजची सोळा सोमवारची जोडी आहे माझा भाऊ आणि वहिनी, तर त्यांनाच बसवलंय जेवायला. एकच जोडी घालायची म्हणून म्हणलं आपल्या जवळच्या जवळची जोडी बरी आहे. बरं आज पाया पडू द्या. अहो, पडू द्या की तुमच्या पण.
आजचा दिवस ना
अच्छा म्हणजे ते उलट होतंय ना, मी त्यांच्या पाया पडते ते
उलट सरळ पाया पडायचा,
परत यायच्या वेळेस मला असं वाटतं की हे राहिलं ते राहिलं असं होतंय ना.
डोक्यावर पदर घ्यायचा असतो.
नाही राहत राहत नाही ना.
जा तिचा पदर धरून ठेव.
काय नाही होत त्याला, चालतंय.
राहतंय म्हणते वहिनीने घेतला का?
तुम्ही द्या आता, तुम्ही द्या.
आता मी द्यायचं का? लावायचं भंडारा लावायचा.
उभा भंडारा वडा आडवा.
हे गळ्यात घालायचं ना?
हम्म. हम्म.
राम राम.
ओकेच, राम राम. फायनली पंगत जेवायला बसली.
हाय करा, हाय करा.
हाय करा हाय. इकडं आमच्या नंदुबाई पण आल्यात, आज मुहूर्त लावलाय त्यांनी यायला. तर आजचा जेवणाचा मेनू दाखवते. पुरी, पनीरची भाजी, वरण, तर केक आहे, पापड आणि इथं काय हे वांग्याचं भरीत आणि श्रीखंड.
आणि तुझा तो लाडू.
तर वहिनींना खीर आवडत नाही, तर माझा खीरचाच प्लॅन होता, पण ह्यांच्यासाठी खास श्रीखंड. मग म्हणलं नको खीर कॅन्सल करावं, श्रीखंडच करावं.
नको.
तर बघा उद्यापन झालं, आवरलं सगळं, पण परत असं झालंय की लाईट गेली एंड मोमेंटला. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर लाईट गेली. तर आता वाजले साडे दहा, सगळं झालं फायनल. आणि आमच्या इकडं हांतुर्ण पण पडले का, तर आता लाईट गेली तर ऑप्शनच नाही दुसरं काय.
टॉर्च लावतो तो.
तुम्ही काय टॉर्च देताय का? तर हे इकडं टॉर्च घेऊन थांबलेत आणि ही घुस इकडं. काय काय खाल्लं सांग बरं जरा, किती किती खाल्लं आणि काय काय खाल्लंस आठवतंय का काय? खायच्या नावाने बोमे नुसती टमाटा हिला बोलायला सांगा, ओ तिले हे होते. बरं चला तर मग नेहमीप्रमाणे आजचा उद्यापनाचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून, आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>